स्लॅब चालू असताना करंट लागून बांधकाम कामगार युवकाचा जागीच मृत्यू तर एक बांधकाम कामगार गंभीर जखमी सांगलवाडी येथे अजय सातपुते यांच्या घराच्या दुसऱ्या मधल्याचा स्लॅब चालू असताना विजेच्या तारेला स्पर्श होऊन करंट लागून मेहबूब बशीर शेख वयवर्ष एकवीस राहणार नुराणी जवळ समतानगर मिरज या युवकाचा जागीच मृत्यू झालाय तर मयताचा चुलत भाऊ आफताब अरिफ शेख वयवर्ष एकवीस राहणार नुराणीजवळ मस्जिदजवळ मिरज हा जखमी असल्याने त्याला सांगली सिव्हिल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आले आहे सांगली पोलीस अधिक तपास करत आहेत आज दुपारी बांधकाम कामगार कर्मचारी त्या कर्मचारी सेंटरिंग काम असून त्या कर्मचाऱ्याचा शॉक लागून मृत्यू झाला आहे शॉक लागून मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे महबूब शेख व त्यांचे सख्य चुलत भाऊ आफ्ताब शेख ह्या दोघांचं त्यातला एकटा जखमी आहे आणि एकटा मृत्यू पावलेला आहे या वारंवार ज्या मालकाचं सा काम चालू होतं त्या मालकावर वारंवार यांनी दोन वेळा सांगून सुद्धा ह्याची हलगर्जीपणा झालेली आहे आणि हा मृत्यू पावलेल्या महबूब शेख व जखमी असलेल्या अल्ताफ शेख यांना न्याय द्यावा नाहीतर त्यांच्यावर मनुष्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अन्यथा सेवक संघटित व संघटित आरोग्य कामगार संघटनेकडून तीव्र ह्याच्यामध्ये आंदोलन उभा करू व मृत्यू पावलेल्या आणि जखमी झालेल्या कामगाराला पन्नास लाख रुपयाची भरपाई नुकसान द्यावी अशी आमची मागणी आहे आणि ह्या पालकमंत्र्यांनी ह्या ह्याची दखल घ्यावी असे वारंवार शॉक लागून मृत्यू होणारे कर्मचारी आणि कामावर जाऊन कर्मचारी काम असा मृत्यू पाहत आहात ह्याच्यावर कुठलंही लक्ष नाही आणि जर असं जर होत असेल अनेक दिवसापासून तर सेवक कामगार संघटना शांत बसणार नाही ह्याच्यासाठी जनसमूह गोळा करून मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा करू असा आम्ही सेवक संघटनेकडून इशारा देत आहे मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकांदार यांच्याकडून Música